फलक तू, गरज तू, बरस तू, धूप में छाँव की एहसास तू.
आमचे नेते माजी नगराध्यक्ष विटा नगर परिषद विटा माननीय श्री ॲडव्होकेट वैभव दादा सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते संदीप भैया मेटकरी व मेटकरी परिवार विटा.
धूप में.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
आमचे नेते माजी नगराध्यक्ष विटा नगर परिषद विटा माननीय श्री ॲडव्होकेट वैभव दादा सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय श्री फिरोज भैया तांबोळी व तांबोळी फटाका मार्ट.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
खानापूर मतदारसंघाचे लढवय्ये व्यक्तिमत्व, युवकांचे आयडोल, विकासाचा विजन घेऊन राजकारण व समाजकारणात अग्रभागी माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राजकुमार शेठ निकम, माननीय श्री सनी शेठ निकम, Prithviraj enterprises, quantum gold silver testing machine, Shivkala building, Biroba मंदिर जवळ, सराफ पेठ, विटा. खानापूर मतदारसंघाचे लढवय्ये व्यक्तिमत्व, युवकांचे आयडोल, विकासाचा विजन घेऊन राजकारण व समाजकारणात अग्रभागी माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते कुलदीप दादा भिंगारदेवे व सर्व नागरिक, श्रीरामनगर, विटा.
हे धरणीची आन तुला जीवाच रान कर तू, पेटून राव भार बादल वाऱ्यात र.
खानापूर मतदारसंघाचे लढवय्ये व्यक्तिमत्व, युवकांचे आयडोल, विकासाचा विजन घेऊन राजकारण व समाजकारणात अग्रभागी माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Kalpana furniture and Kalpana glass centre व चव्हाण परिवार, विटा.
आज तिघांचा शपथविधी. बाबर पडळकर यांच्या मंत्रिपदाची उत्सुकता कायम. नागपूर अधिवेशनापूर्वी होणार मंत्रिमंडळ विस्तार. महायुतीला जोरदार यश मिळाल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. अखेर देवेंद्र फडणवीस हे आज गुरुवार सायंकाळी पाच वाजता आझाद मैदान, मुंबई येथे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. त्याचबरोबर महायुतीचा घटक पक्ष असलेले शिवसेना शिंदे पक्षाचे एकनाथ शिंदे व राष्ट्रवादीचे अजित पवार हे दोघेही उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. मंत्रिपदाबाबत बऱ्याच घडामोडी घडल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदावरील दावा सोडला. त्यानंतर भाजपची बैठक होऊन त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्याचे निश्चित झाले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आज शपथ घेणार असले तरी मंत्रिमंडळ विस्तार मात्र आज होणार नाही. खातेवाटपाचा तिढा अजून सुटलेला नाही. मंत्रिमंडळ विस्तार हा नागपूर अधिवेशनापूर्वी होण्याची शक्यता आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघातून विक्रमी मताधिक्याने निवडून आलेले उमेदवार सुहास बाबर यांनाही मंत्रिपद मिळण्याची शक्यता असून भाजपकडून जत येथे निवडून आलेले गोपीचंद पडळकर यांनाही मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाबर पडळकर यांच्या मंत्रिपदाची उत्सुकता मतदारसंघात कायम आहे.